तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण समाज कल्याण भरतीसाठी स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन जे आहे ना तुमच्या स्मार्टफोनवर अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन आपल्या सर्वांना दाखवायचं आहे, चॅनलला दाखवायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो 470 पेजेसची PDF आपण स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय स्पेशल असलेली तयार केलेली आहे, जी की 149 मध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच करायचं. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की विधान परिषदेची जननी असे कोणत्या सभागृहास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये दिलेले आहेत लोकसभा, राज्यसभा, विधानसभा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच विधानसभेला कशाची जननी, तर विधान परिषदेची जननी असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पुढचा कव्हर करूया. निवडणूक आयुक्ताची नेमणूक खालीलपैकी कोणता व्यक्ती करतो ते विचारलेलं आहे. निवडणूक आयुक्ताची, तर ऑप्शनमध्ये मुख्यमंत्री आहे, पंतप्रधान आहे, राज्यपाल आहे किंवा राष्ट्रपती. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल यांनी जे आहे निवडणूक आयुक्ताची नेमणूक करताना आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न तिसरा की सारनाथ या प्रसिद्ध ठिकाणी खालीलपैकी कोणती वास्तू स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सारनाथ या ठिकाणी विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे अशोक स्तंभ, लाल किल्ला, ताजमहाल किंवा बीबी का मकबरा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. अशोक स्तंभ जे आहे ते कोणत्या ठिकाणी, तर सारनाथ या ठिकाणी असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न चौथा, अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी खालीलपैकी कोणते उच्च न्यायालय ठेवण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणते उच्च न्यायालय आहे? कोलकाता, मुंबई, पोर्ट ब्लेअर किंवा गुवाहाटी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच कोलकाता उच्च न्यायालय अंदमान तसेच निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी ठेवण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पाचवा की पालखेड आणि ओझरखेड ही दोन धरणे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येतात ते सांगायचं आहे. दोन्हीही धरणे पालखेड, ओझरखेड. ऑप्शन क्रमांक ऑप्शन आहे सांगली, सातारा, जालना किंवा नाशिक. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच नाशिक या जिल्ह्यामध्ये दोन्ही पालखेड तसेच ओझरखेड हे धरण असलेले आपल्या सर्वांना दिसतात.
प्रश्न या ठिकाणी 6व्या क्रमांकाचा, भारताचे पितामह म्हणून खालीलपैकी कोणास ओळखतात ते आपल्याला सांगायचं आहे. कोणास ओळखतात भारताचे पितामह म्हणून? तर महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, पंडित नेहरू किंवा शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक 2 दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह असे संबोधले जात असते, लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 7व्या क्रमांकाचा कव्हर करूया. भारताचे ग्रँड ओल्ड मॅन असे खालीलपैकी कोणास म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. भारताचे या ठिकाणी ग्रँड ओल्ड मॅन म्हणून तर महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, पंडित नेहरू, शाहू महाराज. तर आणखी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. दादाभाई नौरोजी यांना जे आहे ग्रँड ओल्ड मॅन देखील म्हणून ओळखले जाताना आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी 8वा, राज्यघटनेमध्ये वित्त आयोगाशी संबंधित असलेले कलम कोणते आहे? क्रमांक आपल्याला सांगायचा आहे की कोणता आहे वित्त आयोगाशी संबंधित. 280, 281, 279 किंवा 277. ऑप्शन क्रमांक 1 280 हे वित्त आयोगाशी संबंधित असलेले राज्यघटनेत कलम आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प स्थित आहे ते विचारलेलं आहे. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तर दुर्गापूर, पारस, तुर्भे या ठिकाणी खापरखेडा. ऑप्शन क्रमांक 1 दुर्गापूर हा जो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेला आपल्या सर्वांना कोणता तर औष्णिक विद्युत प्रकल्प स्थित दिसतो. तर घेऊया प्रश्न 10व्या क्रमांकाचा, जागतिक रक्तदान दिवस हा कोणत्या दिवशी साजरा होत असतो? जागतिक रक्तदान दिन 15 जून, 14 जून, 16 किंवा 17 जून. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 14 जून या दिवशी जागतिक रक्तदान दिवस हा साजरा करताना आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 11वा, या ठिकाणी शेतसारा गोळा करण्यासाठी रयतवारी पद्धतीचा वापर जो आहे तो दिलेल्या पर्यायापैकी कोणी केलेला होता? पद्धत विचारलेली लक्षात घ्यायची आहे प्रथमतः की रयतवारी पद्धत ब्रिटिशांनी, पोर्तुगीजांनी, डचांनी किंवा भारतीयांनीच. तर ऑप्शन क्रमांक 1 ब्रिटिशांनी रयतवारी पद्धतीचा वापर जो आहे शेतसारा गोळा करण्यासाठी हा केलेला होता. तर घेऊया प्रश्न 12व्या क्रमांकाचा. तर संविधानामध्ये पंचवार्षिक योजना पद्धत कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? पंचवार्षिक योजना ही पद्धत किती महत्त्वाची आहे सर्वांनाच माहीत आहे. तर कोणत्या देशाकडून संविधानामध्ये आपल्या घेतलेली आहे? या ठिकाणी सॉरी क्वेश्चन्स, हां ठीक आहे. तर अमेरिका आहे, रूस आहे, फ्रान्स आहे, या ठिकाणी स्वित्झर्लंड. ऑप्शन क्रमांक 2 रूस या देशाकडून भारतीय संविधानाने पंचवार्षिक योजना ही पद्धत स्वीकारलेली आहे.
प्रश्न 13वा की खालीलपैकी कोणती वनस्पती जैविक खत म्हणून वापरली जाते? जैविक खत म्हणून वापरली जाणारी वनस्पती तुळशी आहे का, आजोला, पळस किंवा करंज? तर ऑप्शन क्रमांक 2 आजोला ही वनस्पती कोणती तर जैविक खत म्हणून वापरली जात असताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न 14व्या क्रमांकाचा कव्हर करूया. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा कोणत्या दिवशी साजरा होत असतो ते आपल्याला सांगायचं आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन ऑप्शनमध्ये आहे 17 सप्टेंबर, 16 सप्टेंबर, 12 किंवा 18. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा साजरा होत असतो. प्रश्न 15वा, निवडणूक आयुक्तांना शपथ कोणता व्यक्ती देतो ते विचारलेलं आहे. कोणाला अधिकार आहे निवडणूक आयुक्तांना शपथ देण्याचा? तर ऑप्शनमध्ये आहे मुख्यमंत्री, पंतप्रधान, राज्यपाल किंवा राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी राज्याच्या राज्यपाल यांना जो आहे तो निवडणूक आयुक्तांना शपथ देण्याचा जो अधिकार आहे तो संविधानाने बहाल केलेला दिसून येतो. प्रश्न 16वा की सेकोटी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? सेकोटी कादंबरी अतिशय महत्त्वाची आहे, बऱ्याच एक्झाममध्ये हा क्वेश्चन्स पडलेला आहे. यशवंत पाटणे, आशा मुरकुटे, सुनीता देशपांडे किंवा सुमित्रा नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 यशवंत पाटणे यांची सेकोटी ही प्रसिद्ध, अतिशय प्रसिद्ध कादंबरी असलेली दिसून येते. प्रश्न 17वा, नैसर्गिक वायूवर आधारित औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे जे संपूर्णपणे या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित आहे? तारापूर, उरण, तुर्भे किंवा चोला. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 उरण हे जे आहे नैसर्गिक वायूवर आधारित असलेले औष्णिक विद्युत केंद्र असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर या ठिकाणी ढगांचा वेग मोजण्याचे जे एकक आहे दिलेल्या पर्यायापैकी कोणते आहे? ढगांचा वेग मोजण्याचे या ठिकाणी बॅरोमीटर, लॅक्टोमीटर, नेफामीटर. तर ऑप्शन क्रमांक 3 नेफामीटर जे आहे या ठिकाणी कशाची तर ढगांची वेग मोजण्याची एकक असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 19वा की लोकसभेच्या सर्वात जास्त जागा जे आहे ते दिलेल्या पर्यायापैकी किंवा भारतामध्ये आपण म्हटलं तरी चालेल की कोणत्या देशाकडे आहे सर्वात जास्त? कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात किंवा उत्तर प्रदेश. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर प्रदेश या देशासाठी सॉरी राज्यासाठी आहे ते लोकसभेसाठी सर्वात जागा जास्त असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न 20वा की हवामानाचा संक्रमण काळ जो आहे तो कोणत्या महिन्यास म्हणतात ते विचारलेलं आहे. हवामानाचा संक्रमण काळ तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 ऑक्टोबर महिन्याला जो आहे विद्यार्थ्यांनो हवामानाचा कोणता तर संक्रमण काळ असे म्हणताना आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न 21वा करूया. या ठिकाणी नानासाहेब पेशवे यांनी कोणत्या उठावाचे नेतृत्व केले होते ते आपल्याला सांगायचं आहे. नानासाहेब पेशवे यांनी कोणता उठाव होता तो? तर ऑप्शनमध्ये आहे झाशी, मेरठ, उज्जैन किंवा कानपूर. ऑप्शन क्रमांक 4 कानपूर उठावाचे नेतृत्व कोणी केलेले होते? तर नानासाहेब पेशवे यांनी केलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 22वा क्रमांकाचा. टमाट्यांच्या बियामध्ये, टमाट्यांचे जे बिया असते त्यामध्ये कोणते जे ॲसिड असते ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये दिलेली आहे सायट्रिक, लॅक्टिक, स्टिअरिक किंवा ऑक्झॅलिक. तर ऑप्शन क्रमांक 4 ऑक्झॅलिक ॲसिडचा समावेश टमाट्यांच्या स्पेशली बियामध्ये झालेला असताना आपल्या सर्वांना दिसून येतो. तर प्रश्न 23वा की तलावातील मासेमारी जी आहे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात होते? तलावातील मासेमारी तर परभणी, बीड, लातूर, भंडारा. तर ऑप्शन क्रमांक 4 भंडारा जिल्ह्यामध्ये तलावातील मासेमारी ही सर्वात जास्त प्रमाणात होताना आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 24वा की दुष्काळ आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेली होती? दुष्काळ आयोगाची. तर ऑप्शनमध्ये आहे Lord Wellesley, Lord Ripon, Lord Curzon किंवा जॉन लॉरेन्स. तर ऑप्शन क्रमांक 4 जॉन लॉरेन्स यांनी दुष्काळ आयोगाची स्थापना आपल्याला केलेली दिसून येते. प्रश्न 25वा, वजन कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या पालेभाज्या उपयुक्त असतात? ज्यांना वजन आपले कमी करायचे आहे त्यांनी कोणत्या पालेभाज्या खायला पाहिजे? जास्त कॅलरीजवाल्या, कमी कॅलरीजवाल्या, मध्यम कॅलरी किंवा वरीलपैकी कोणतीही. तर ऑप्शन क्रमांक 2 कमी कॅलरीजच्या पालेभाज्या ज्यांना वजन आपले कमी करायचं आहे त्यांनी खाल्ल्या पाहिजे असतात. तर घेऊया प्रश्न 26वा, एलिफंटा लेण्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते सांगायचं आहे. एलिफंटा लेण्या सर्वांना माहीत असेल, प्रसिद्ध आहे, तर दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखल्या जातात? या ठिकाणी घारापुरी, कार्ले किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच घारापुरी या दुसऱ्या नावाने एलिफंटा लेण्यास ओळखले जात असते, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 27वा कोरकोरिया, मेघदूत जलाशय असे कोणत्या धरणाच्या जलाशयाला म्हणतात? मेघदूत जलाशय. तर ऑप्शनमध्ये आहे उजनी धरणाच्या, तोतलाडोह धरणाच्या, कोयना धरण किंवा पानशेत धरण. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तोतलाडोह धरण या धरणाच्या जलाशयाला या ठिकाणी मेघदूत जलाशय असे म्हटले जाते किंवा संबोधले जात असते. प्रश्न 28वा की बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ कोणता दिवस साजरा होत असतो ते विचारलेलं आहे. बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो विद्यार्थी दिवस, कृषी दिवस, पत्रकार दिवस किंवा शिक्षण दिवस. ऑप्शन क्रमांक 3 पत्रकार दिवस जो आहे बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ हा साजरा केला जात असतो. तर घेऊया पुढचा प्रश्न.
प्रश्न 29वा की भारताचे उपराष्ट्रपती यांना शपथ कोणते व्यक्ती देतात ते विचारलेले आहे भारताच्या उपराष्ट्रपतींना. तर ऑप्शनमध्ये आहे राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती यांनी भारताचे उपराष्ट्रपती यांना शपथ देण्याचे कार्य करताना आपल्या सर्वांना दिसून येतात. प्रश्न 30वा की पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रिया सर्वांना उत्तर येत असेल तर सादरीभवन, उत्कलन, उत्सर्जन किंवा बाष्पीभवन. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच काय, पाण्याची वाफ होण्याच्या प्रक्रियेला बाष्पीभवन असे संबोधले जात असते. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक तुम्हाला रिमाइंडर देऊ इच्छितो की सबस्क्राईब तुम्ही चॅनलला लगेचच्या लगेच करून घ्यायचा आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही करसाल अशीच सुपर क्लास पुढे केव्हा जेव्हा अपलोड होईल ना तर त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच तुमच्यासाठी या ठिकाणी 470 पेजेसचे PDF आपण तयार केलेली आहे. या ठिकाणी PDF घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, तर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे 8208685624 या क्रमांकावर. कॉल नाही, व्हॉट्सअप करायचा आहे. 149चे पेमेंट झाले लगेच PDF हे आपल्याला दिले जाईल. तर भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.